आज ग्लोबल साई एंटरप्राइजेसच्या माध्यमातून शिर्डीमध्ये अतिशय अत्याधुनिक अशा प्रकारच्या e rikshaw आलेल्या आहेत. या रिक्षा ई रिक्षामध्ये एक साई भक्तांची ने आण करण्यासाठी देखील या ठिकाणी रिक्षा आहे आणि त्याचबरोबर एक माल वाहतूक देखील आहे. या दोन्ही रिक्षा अतिशय उपयुक्त आहे. अतिशय कमी दरामध्ये या ठिकाणी, म्हणजे मी तर सांगाल की दुचाकीच्या दरामध्ये या ठिकाणी ही व्यवसायाची संधी उपलब्ध झालेली आहे आणि त्यामुळे अतिशय चांगल्या अशा प्रकारच्या ह्या e rikshaw आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण नाही, कुठल्याही प्रकारचा अनावश्यक आवाज नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही रिक्षा एखाद्या अ, तरुणाने किंवा अन्य कोणी जर व्यवसायाला घेतली तर कुठल्याही प्रकारचा खर्च नाही, फक्त चार्जिंग करा आणि या ठिकाणी ही रिक्षा चालवा. अशा प्रकारचं अतिशय चांगलं उत्पन्न देणारी ही रिक्षा आज शिर्डी शहरामध्ये दाखल झालेली आहे. मी हिचं खरं तर अ, स्वागतच करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रिक्षासाठी एक अतिशय अभिनव अशा प्रकारची स्कीम देण्यात आली आहे. रिक्षा घेतल्यापासून तर पुढील एक वर्षापर्यंत जर त्या रिक्षा चालकाच्या मुलीचं जर लग्न असेल तर त्याच्या मुलीच्या लग्नासाठी तब्बल एकतीस हजार रुपये या ठिकाणी या कंपनीच्या वतीने देणार देण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर जर यदा कदाचित त्या रिक्षा चालकाचा दुर्दैवाने अपघाती निधन जर झालं तर त्या परिवाराला दीड लाख रुपयाची मदत या ठिकाणी या कंपनीच्या वतीने करण्यात येणार आहे. त्यामुळे अतिशय उपयुक्त आणि सामाजिक बांधिलकी जपून या ठिकाणी या साई ग्लोबल साई एंटरप्राइजेस या ई रिक्षाचा या ठिकाणी शोरूमचं आज भव्य दिव्य असं उद्घाटन पार पडलेलं आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण आमच्या या कंपनीच्या या ठिकाणी ही रिक्षा खरेदी करा आणि या ठिकाणी आपण श- शहराला, आपल्या जिल्ह्याला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला प्रदूषणमुक्तही करूयात आणि आपलं उत्पन्नही वाढवूयात. धन्यवाद.
साठी उपयुक्त राहणार.
खरं तर माल वाहतूक रिक्षा अतिशय उपयुक्त शेतकऱ्यांसाठी आहे. त्याचं कारण तसं आहे की जवळजवळ पाचशे किलोचं वजन ही रिक्षा या ठिकाणी अ, पेलू शकते, अशा प्रकारची तिची क्षमता आहे. आणि त्याचबरोबर अतिरिक्त जर तुम्हाला वजनाच्या अ, या ठिकाणी क्षमतेची जर वाहन पाहिजे असेल तर ते देखील याच्यामध्ये उपलब्ध आहे. खरं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे की कुठल्याही प्रकारचं हिला अ, शेतीच्या कामामध्ये कुठे अडथळा येण्याचं काही कारण नाही, कारण ना हिला अ, कुठलं मेंटेनन्स आहे, ना कधी पेट्रोल टाकायचं आहे, ना किंवा तिचं काय ऑइल चेंज करायचं, काहीही कुठल्याही प्रकारची या ठिकाणी अ, झंझट नाही. अशा प्रकारची मालवाहतूक आहे, शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रिक्षांना कॅमेरे देखील आहे, साऊंड सिस्टीम आहे आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रिक्षासाठी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अनावश्यक खर्च नाही. त्यामुळे अतिशय उपयुक्त असणारी रिक्षा आहे. आपण सर्वांनी खरेदी करा आणि आपण या ठिकाणी मेक इन इंडियाच्या नरेंद्र मोदींच्या विकसित भारताच्या स्वप्नाला आपण या ठिकाणी पूर्ण करूया. वंदे भारत या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये ट्रेन सुरू झाली, त्याच्या उद्घाटनाला देखील आम्ही होतो आणि आज वंदे भारतच कंपनी या ठिकाणी रिक्षाच्या माध्यमातून आले, त्यापेक्षा दुसरा आनंद काय असू शकतो. वंदे भारत ट्रेन संपूर्ण भारतामध्ये अतिशय सुसाट नि- या ठिकाणी चालली. अनेक या ठिकाणी यात्रेकरूंनी तिचा लाभ उचलला. त्याचप्रमाणे ही वंदे भारत रिक्षा देखील त्याचप्रमाणे या ठिकाणी सुसाट सुटलेली आहे. भारताच्या विकसित करण्यासाठी, भारताला बलवान करण्यासाठी ही रिक्षा माझा विश्वास आहे की पूर्णपणे सार्थ ठरणार आहे.
हमारी कंपनी का नाम सहानी आनंद ई व्हीकल प्राइवेट लिमिटेड है, जिसका एक ब्रांड है वंदे भारत. शिरडी में पहली बार battery E rickshaw आया हुआ है ग्लोबल साई इंटरप्राइज ने. आज तक शिरडी में अभी तक कोई रिक्शा नहीं चला. हमारी जो रिक्शा की क्वालिटी है, इसके अंदर पूरी जो किट लगी हुई है सी वाई गोल्ड की है, जो सारी ओरिजिनल है. मोटर, कंट्रोलर, डिफेंसर, सॉकर, कन्वर्टर, ये आपका मरघाट, ये सब कुछ सी वाई गोल्ड के ही लगा हुआ है. आप देख सकते हैं मीटर भी सी वाई गोल्ड का ही है.
भुट्टे भी इसकी सीवाई गोल्ड की है। इसकी जो मोटर हैवी है, साढ़े सौ सौ वाट की मोटर, कंट्रोलर एक साल की वारंटी से आता है। डिफेंसर, सॉकर और कन्वर्टर की छः महीने की वारंटी होती है। इसके अंदर जो बैटरी लगी है वो डेढ़ सौ एच की लगी हुई है, जिसकी वारंटी पंद्रह महीने की होती है और एक सौ दस एक सौ बीस किलोमीटर चलता है प्लस ये। इसके अंदर टायर मिलेंगे आपको सी एट के और एम आर एफ के दोनों टायर मिलेंगे हैवी क्वालिटी में। अब इसकी बॉडी देखते हो कितनी हैवी है, इसकी बॉडी आप देख सकते हो कितनी हैवी है। ये चार पाँच साल तक कहीं नहीं जाएगा। ये लोडिंग है, जैसे किसानों के लिए है, नीचे स्तर लोगों के लिए है, सिलेंडर, कोई अपना सामान वामान इसके अंदर आराम से रख के छोटे मोटे काम अपना स्टार्ट कर सकता है। तो जो छोटे मोटे आइटम है, जैसे किसी के बिस्कुट का काम है, नमकीन का काम है, तो आराम से लोड करके चार सौ, पाँच सौ, छह सौ, सात सौ किलो वेट उठा सकते हैं, आराम से चल भी सकता है। इसमें कोई किसी बार दिक्कत नहीं आएगी।
कितना घंटे चार्ज करने के बाद कितना चलेगी और इसका प्राइस क्या है?
आठ से दस घंटे चार्ज करने के बाद ये एक सौ बीस किलोमीटर प्लस चलेगी। इसका प्राइस है एक लाख नब्बे हज़ार रुपये, तो आपको ग्लोबल साई इंटरप्राइज शिरडी में मिल जाएगा।
इतने कम दानों में, इतने कम दामों में आप ये प्रोवाइड कर रहे हैं, ये तो रो, बेरोजगार है उनको तो बहुत बढ़िया।
बहुत बढ़िया है, उनको एक रोजगार अच्छा मिलेगा, एक मिडिल क्लास फैमिली के लिए एक अच्छा रोजगार मिल जाएगा, वो खुद के इसके मालिक बन सकते हैं।